हॅलो फ्रेंड्स, SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा आहे गावाकडचा व्हिडिओ. तर इथं चाललेला आहे आमचं दोघी बहिणी बहिणी जावा जावांचं स्वयंपाक करायचं काम. चपात्या तर झाल्यात, आता भाकरी करायचं होतं, त्याच्यामुळे चाललेली इथं आमची दोघी जणींची झाले. तर इथं तीळ लावून भाकरी केलेल्या आहेत आणि भाजी राहिली करायची, ती पण करून घ्यायची आहे. आधी पाणी वगैरे तापून घेतलं सगळ्यांचं आणि त्याच्यानंतर आमचं चाललेलं आहे भाकरी करायचं. तर मुलं पण खेळत आहे. आणि इथं बनवली आहे मी आता भोगीची भाजी, जी मागच्या आठवड्यातच जे भोगीची भाजी बनवतात ती मिक्स भाज्या टाकून इथं चाललेली आहे किचनमध्ये भाजी बनवली. बाहेर बा चपात्या आणि भाकरी सगळं बनवून घेतल्यात. ज्वारीच्या भाकरी, चपात्या आणि बाजरीच्या ज्वारीच्या सगळ्या भाकरी बनवल्या. तर इथं भाजी पण आता रेडी झालेली आहे. तर आम्हाला जायचं आहे आज शृंगेरी देवीला, ते त्याच्यासाठी जर लवकर लवकर चाललेलं आहे. तर शृंगेरी देवीला जाता जाताच आमचे इथं ब्रह्मगावमध्ये आमचे नातेवाईक आहेत, त्यांच्या घरी गेलेलो आम्ही सगळे. इथं चालल्यात गप्पा.
डोक्याला म्हणलं तर खुडू खुडूच करतो.
तर इथं सासूबाई सांगत होते आम्ही पहिलं शृंगेरी देवीला चालत वगैरे जायचं म्हणूनच, कारण पहिले काही असं गाड्या वगैरे जास्त नव्हत्या, तर देवीला यात्रेला सगळे चालत यायचे.
सारिका, हा ना, मग पहिले डोंगर म्हणजे कधी बघितले नव्हते, आता बघा मग कुठून जायचं आता? खालून जायचं का तुम्ही?
खालून हा पायवाट होती आणि इथंच सोडायचे टेम्पोवाले रिक्षावाले.
हा ना, हा
लयच खतरनाक घाट आहे बुवा श्रृंगेरी.
शृंगेरी देवीचा बहुत खतरनाक.
ती होती काय विवेक देवीच्या मागे.
हम्म.
मम्मा वय हा हाले
माऊ
नाही भाऊ म्हणतो भाऊ.
ह्यांनी तर अजून या हे नाही लावलं.
कुणी गडवळलं नाही आज ते ठोकाठोकी करते सुरुवात आहे आज.
होय,
ती काय ते लोखंड ठोकी ते
आज हिचे ना पुन्हा होय ना.
आता उद्यापासून सुरू होणार.
आदू हे तकून आले.
ह्यात तंबू बिंबू उद्यापासून.
काय सेजून ते नाही ते काय निघालेत. हे आमचे भाऊजी पिल्या बघ कसा.
महाराजांनी लई मोर पंख लावलेत नवीन नवीन. कमी पडले पंख तुमच्या का- टोपीला. तुम्ही गाणं म्हणा एक, त्याला आशीर्वाद नका देऊ.
अनु इकडे चाल.
सगळ्यांचा आशीर्वाद दिला त्यांनी तुम्हाला. दे पैसे त्यांना.
नाव गजर नाव गजर करा. नाव सांगा, नाव नाव.
शंभर द्या मग, दे दे ती.
नारळ.
काय केलं? नाही नाही, इथंच कोण.
गर्दी नाही हो मंदिरात आज.
पहिला दिवस आहे ना आज.
ही पिशवी इथंच ठेवा.
नारळ भारी.
तुला म्हणलं.
फोटो काढणे.
अयो अयो देवाश.
इथून बारी असते निकिता. इथून असं रेखा रेखी असते वर.
हाय ना.
हा एक.
हा चला चला.
निंबाळकर आहे, सानप आहे.
मला ते गाणं मग.
गाणं
हा त्याका पावडं म्हणतं त्याला मनावर गाणं.
अहो, मीच त्याला मीच गाणं म्हणत, तुम्हाला पावडं द्यावं लागेल.
वाजवायला नाही.
आता नसतं, आता असतं काय कुठे.
वाजवायला नाही त्याला, राहून.
आज गर्दी नाही, काय नाही म्हणून.
खाली सांग म्हणायला.
परत परत या करणार कार्यक्रमात कुठं तुम्ही बोला की.
आमच्या कार्यक्रमाला या हा बोल ना. लयच गाणं भारी म्हणते ती.
होय.
हा. ते ह्याला बोलले आलते.
पुढच्या वेळेस बोललेलं आहे.
ह्या बावड्यापुरचे.
बोला.
हम्म. रागापूरचे का ही सगळे?
बावड्याचा मामा आहे ह्यो.
असं आहे का?
कोणता? हा ते मामा त्या बावड्याचा नाही मग ते हिजा
सरकाबाईचा बावड्या होय.
हा त्यांचं ते गाळवायचं नाही.
चल चढ इथून.
अजून लहान आहे.
चल. हा इकडं वाकडं वाकडं कुठं चालला? सरळ चढ ना.
पप्पा पप्पा.
हा चढ चढ चल ना.
अहो ते खर्चटन त्याला.
काय डोंगरात येऊन बसते देव.
<laughs>
कमाल आहे देवांची बाई.
अय, घ्यावं लागते जातीवर. आलाय नवीन. आणायचे तिकडे पुढे जाऊन एकामेकाला.
हा, मला आज असं वाटायला फक्त आपलीच फॅमिली आली काय देवाला, कारण जिथं बघावं तिथं आपलेच दिसतेत.
चला.
हा, उद्या लय जत्रा भरती.
ती आपली सगळ्या इच्छा पूर्ण होत्या ना तुझ्या.
पूर्ण चला.
चला झाल्या.
हे बघा, हे बघा कसे करतात.
मंदिरापुढं काढू ना. चला या.
तिथं घे, सगळ्यांचं घेतात ना वहिनी.
तरी माहिती आहे. तुमच्या गावातलं कुठलं आडनाव माहिती आहे मला. हा, गोरख खंडागळे माझा क्लासमेट. इथं ही काय इथं शेती त्यांची. हा, आशीर्वाद सगळ्यांना. वा वा, बाईची ते कॅसेट आहे, पण माझी कॅसेट तोंडातली कॅसेट आहे. ऐकून.
हा, मग तुम्ही गायचं मी वाट पाहते, मग टाकते ना.
वा वा वा, काय ठीक आहे. बरं, गाणं कोणतं म्हणायचं?
कोणते म्हणणार? थांबा थांबा.
अहो, मला कोणतं गाणं येतंय तुम्ही सांगा फक्त. कोणाला तुम्हाला जर आठवत आहे तर शब्द सांगा.
हा, कुठे गेलं दिव्यम? ते थांबा आता. अयो दिव्यम, अयो दिव्यम. श्री कुठे गेला बघितलं का? सानू तर डायरेक्ट पलीकडेच घुसली.
अरे डोंगराची बायला सोशना गारवा, ज्याला नाही राहून वारा, जावा शिनगिरी आईच्या दारा.
चालूच नव्हता गेला.
लई गार डोंगराची हवाना बायला सोशना गारवा. ज्याला ऊन वारा नाही त्यांनी शिनगिरी आईच्या दारा आणि अंगावर कपडा आणू नये. आणि मग त्यांचा माझा असा विचार होईल की बा तुम्हाला थंडी वाजते, तुम्ही नाहीच म्हणणार, पण थंडी वाजती. डोंगराची हवाना बायला सोशना गारवा.
देवासन काय?
हा
दिव्यम.
दिव्या दिव्यम आणि गाव
दिव्यम. हा. रागापूर.
देव दिव्यम यांचं नाव, दिव्यांशी यांचं नाव. दहा दहा रुपये रुपये त्याला दिले आंबाच्या देवी. आणि धर्म केला, पाची बोटाचा धर्म झाला. आंबाबाईला पाऊड पावला, सुखी राखा आंबाबाई, याला मांडवाला जाई. याला फळानी फळानी दाटला, याला फळानी असा हे बघा रोप टोप, हे रोप हे रोप हे रोप आणि ते रोप, चढतं रोप याला म्हणते. याला फळानी फळानी दाटला, मनी आनंद आनंद वाटला. सुखी ठेवा आंबाबाई, पाची बोटानी धर्म झाला. तुमचं नाव सांगा.
जनाबाईनं पाऊल नावाचा उधार केला. आई बापाच बापाचा पुण्य तिला. आई राजा उदे उदे.
मी देते की, पण म्हणते मी तुम्ही दिलाय का?
आशीर्वाद आशीर्वाद सगळ्याचा आशीर्वाद. तू एक कर, तुला आकडा दहाच्या अलीकडला कोणचा आवडतो मला सांग. दहाच्या अलीकडला पाच. मुलगा मुलगा नाही झाला.
झालाय मला.
हा.
फोन द्यायचा आहे.
सोनीच्या नावाने पाहुणा दहा रुपये अजून दे त्यांना.
आशीर्वाद आशीर्वाद होऊ दे आई राजा उदे.
हे सगळे येणार हो का? ही एक नात आहे, ही एक नात आहे.
हे काय ये
रुपये घ्या, बाकीचं द्या. पाऊल म्हणा अशोकच्या नावाने. अहो ते
अशोक यांचं नाव राघापूर यांच्या गावावर सुखी राखा ग राखा अंबाबाई येल.
हा सगळ्यांनी इथं इथं पोरगी राहिली ना.
काढलंय.
खंडोबा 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 खंडोबा. वाव, आतुला पाठवायचं आहे. द्या माझे.
लवकर घ्या.
इकडे बघ.
घेऊ दे, जाऊ दे, त्याला जे आवडतो तोच घ्या.
अरे गाडीवर वार नाही लागलं पाहिजे.
हा घ्या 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 ना घ्या.
अरे का ही छान आहे.
सोने नाही सोनू, ते त्याला तेच आवडलं. भाऊ भाऊजी लय भारी दिसतोय तो, घ्या. हा घ्या, ते ढिला आहे का
ढिला आहे तो.
काळा नाही का पूर्ण तुझी सेम मध्ये हो काय वर बघती, तू बघायच्या आधीच नाही म्हणून बसती.
सोने? दोन्ही घेऊन टाक. हा बारका बारका पाहिजे. अरे बापरे, ये ये,
त्याला नाही बसायचं ना, त्याला नाही बसायचं ना.
त्याला माझ्याकडे आहे.
लावा लावा. लहान बाळ झाली ती आता. लय भारी दिसतोय सोने, एकच नंबर.
त्या मावशी पण मला हसतात.
मी असलं घ्यायचा.